तर आपलं स्वागत आहे. गोपीचंद पडळकरांनी ख्रिस्ती धर्माविरोधामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि त्याला धरून राज्यभरातील ख्रिस्ती समाज आज आझाद मैदानामध्ये एकवटला आहे. नेमक्या तुमच्या भावना काय आहेत? तुम्ही भाषणामध्ये बोललात, थोडं पुन्हा सांगा.
खरं तर गोपीचंद पडळकर हा विकृती बुद्धीचा माणूस आहे. तो सातत्यानं अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करायचं आणि राज्यामध्ये जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं काम ह्या सत्ताधाऱ्यांनी त्याच्याकडे दिलेलं आहे आणि ते विकृती भावनेनं त्या ठिकाणी करतंय. खरं तर ख्रिस्ती बांधवांच्या जे पास्टर्स आहेत त्यांना मारण्याची ज्यांनी ती सुपारी दिली त्याचा तर आम्ही जाहीरपणे सगळ्या महाराष्ट्रामध्ये निषेध करतोय. पण दुसरीकडं त्याच्या बोलण्यामुळं आज महाराष्ट्रातला ख्रिस्ती समाज एकवटला आहे. मी या ख्रिस्ती समाजाला राजकीय ताकद निर्माण करण्याची गरज झालेली आहे. लोकशाहीमध्ये अत्यंत आवश्यकता आहे. ख्रिस्ती समाज आजपर्यंत निव्वळ आपलं कुटुंब, आपण स्वतः चर्च यामध्येच अडकला होता. या निमित्तानं आम्ही सगळ्या ख्रिस्ती बांधवाला विनंती केली आहे की आता आपण रस्त्यावर उतरून आम्ही सुद्धा या देशातले नागरिक आहोत ते दाखवलं पाहिजे. आमची राजकीय ताकद आपण उभा केली पाहिजे आणि आमच्या विरोधात कोणीही बोलत असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. आम्ही ठणकावून आम्ही सगळ्या ख्रिस्ती बांधवाला सांगितलेलं आहे. खरं तर ख्रिस्ती या सगळ्या धर्मांध लोकांना आम्ही सांगेन, आमचा इतिहास तपासून बघा, आम्ही कोण आहोत, ख्रिस्ती धर्म ही कुठले आलेली आहेत, आम्ही सगळं करून जमलेलो आहोत. आम्हाला शांतीचा संदेश देणारा ख्रिस्ती धर्म कळाला आणि मग आम्ही या ख्रिस्ती धर्मामध्ये आम्ही सगळे आलो. नाहीतर आमचा इतिहास बघितला तर एकेकाळी पोलीस स्टेशनमध्ये सकाळ संध्याकाळ हजेरी द्यायला आम्हाला लागत असत. हे पूर्वीच्या काळामध्ये आमचा हा इतिहास आहे. त्यामुळे आम्हाला ती प्रवृत्ती पुन्हा आणायची नाही आहे. आम्हाला शांतीच्या मार्गानं आम्हाला काम करायचं आहे. आम्ही समाजामध्ये व्यसनमुक्तीचा संदेश देतो, प्रेमाचा संदेश देतो. आम्ही आमच्या चर्चमध्ये सेवेचा संदेश देतो. प्रत्येक चर्चमध्ये सिस्टर्स असू दे, कंपाऊंडर्स असू दे, डॉक्टर्स असू दे, सेवाभावी संस्थेमध्ये काम करणारी माणसं आमच्या चर्चमध्ये भेटतील. एवढं चांगलं काम करणाऱ्या ख्रिस्ती समाजाला डिवचण्याचं काम ही माणसं या ठिकाणी करायला लागलेत. आणि मी जाहीरपणे सांगेन, तुम्हाला जर धर्मांतराचा कायदा करा असेल तर जरूर करा, आमचा पाठिंबा राहील. हा ख्रिस्ती समाज जबरदस्तीने कोणाचं धर्मांतर करत नाही, ज्याला आवडला तो येऊ शकतोय. धर्मांतराची काही यामध्ये विधी नाही आहे. ज्याला ख्रिस्ती कळाला, प्रेम कळालं, बाबा या मार्गानं गेलं तर चांगलं होतं असं म्हणलेली माणसं येत असतात. त्यामुळं धर्मांतराचा कायदा करणार असेल तर तिने करून देत, आमच्या त्याच्याबद्दल जराशी दुमत नाही. कारण आम्हाला जाहीरपणे सांगेन की कुठेही या देशात जबरदस्तीनं धर्मांतर होत नाही आणि कुणीही करत नाही. त्यामुळं हे खोटे आरोप करून ख्रिस्ती समाजाला बदनाम करतात, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही बाबासाहेबांची, छत्रपती शाहू महाराज, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन काम करणारे आम्ही माणसं आहोत. याच महाराष्ट्राच्या मातीत आम्ही वाढलेलो आहोत. ख्रिस्ती धर्म स्वीकारला म्हणजे आम्ही सगळंच विसरलो असं नाही. त्यामुळे ख्रिस्ती धर्मातला शांतीचा संदेश देणारा हा धर्म आहे आणि आवडला म्हणून आम्ही माणसं यामध्ये आहोत. त्यामुळे गोपीचंद पडळकरांना सांगेन, आम्ही कुठलं व्यापारी, आम्ही शिडजी भिडजी नाही, त्यामुळे आम्हाला कमी समजू नका, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगेन.
साहेब, तुम्ही गोपीचंद पडळकरांच्या राजीनाम्याची मागणी केलीत, जर त्यांनी राजीनामा नाही दिला किंवा सरकारने त्यांच्यावरती कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय असणार?
तसं ठीक आहे, ती मागणी केलेली आहे तशी होईलच असं नाही. आता सत्ताधारी मंडळी जेवढे गुन्हे करतील त्याला मंत्रिपद देत असतात. या सत्ताधारी माणसाने नारायण राणेंचं पोरगं कायमपणे जातीवादावर बोलत असतं, मुस्लिम धर्माला टार्गेट करत असतं, पण त्याला जरासुद्धा काही बोलत नाही. त्यामुळे जो जाती धर्मामध्ये ते निर्माण करेल तिला तिथं बक्षीस दिलं जातं. त्यामुळे आमची मागणी आहे ती होईल असं वाटत नाही. त्यामुळे ह्या सरकारकडे कितीही डोकं फोडलं त्याचा राजीनामा घ्या तर ते घेणार नाही आहेत, ते चालेल. पण आम्ही या निमित्तानं पडळकरच्या या वक्तव्यांना आम्ही ख्रिस्ती समाज एकवटला आहे, ही आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.
नेमका तुम्ही त्यांना एक आमदार म्हणून, एक राजकीय नेते म्हणून काय संदेश देऊ पाहता? कारण राजकीय क्षेत्रातील किंवा राजकीय पटलावरतील परिघातील व्यक्तीने संयम बाळगावून ना जनक्षोभ निर्माण होऊ नये असे वक्तव्य करू नये, नेमकं काय?
काम केलं. आपल्याला माहिती असेल की ख्रिस्ती धर्मामध्ये क्षमेचा संदेश आहे. प्रभू येशू ख्रिस्तानी म्हटलं होतं की देवा ह्यांना काही कळत नाही, ह्यांना माफ कर. आम्ही हेच या व्यासपीठावरून म्हणतोय की ह्याला काही कळत नाही, याला माफ करा. पण आपण एकजुटीनं आम्हाला संविधान कळायला पाहिजे. आमचा अधिकार आम्हाला या देशात राहतोय, आम्ही मतदान करतो, आम्ही सगळ्या देशातल्या सगळ्यामध्ये आमचा वाटा आहे. तर आम्ही सुद्धा संविधानात दिल्या अधिकारांना आम्हाला आमच्या धर्माचं आचरण करायला आम्हाला पूर्णपणे आम्हाला परवानगी आहे आणि हे म्हणजे कुणीही अडवू शकत नाही. त्यामुळं तो काय बोलतोय त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही आहे. आम्ही शांती, त्याला माफ करावं देवानं, एवढंच आम्ही म्हणेन. परंतु हे आंदोलन ख्रिस्ती समाजाला एकवट करून ताकद ख्रिस्ती समाजाची, आणि आम्ही धर्मांतर करत नाही, जो सातत्यानं आमच्यावर जो आरोप होतोय धर्मांतराचा तो करत नाही, हे दाखवण्याचं काम आम्ही या निमित्तानं करत आहोत.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. सातत्याने आम्ही आमच्यावरती होणाऱ्या आरोपांना उत्तर देतोय आणि गोपीचंद पडळकरांमुळे ख्रिस्ती समाज राज्यभरातून एकवटला आणि या ख्रिस्ती समाजाचं नेतृत्व करताना सर्वांनीच संयम बाळगावा आणि गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्यांना आम्ही क्षमा करतोय असं आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं. आझाद मैदान येथून दिनेश मराठेसह सलीम खतीब, धन्यवाद.